rashtravadi काँग्रेसच्या नगरसेवकांनी त्यांचं मत खुलाशामधून पक्षाकडे मांडले आहे. त्यासाठी त्यांना त्यांच्या प्रमाणपत्राची आम्हाला गरज नाही, ही पक्षांतर्गत बाब असून यात त्यांनी लुडबुड करण्याचीही गरज नाही, असे सांगत rashtravadi काँग्रेसच्या वाढत्या वर्चस्वामुळे त्यांना झोपता उठता संग्रामच दिसतो, अशा शब्दांत आमदार संग्राम भैया जगताप यांनी शिवसेनेवर पलटवार केला आहे.
त्यामुळे बाकीच्या बाहेरच्या मंडळींनी आमच्या पक्षाबद्दल काही सांगायची आवश्यकता नाही, काय करायचं काय नाही. आणि त्यांनी तो खुलासाचा विषय घेतला नगरसेवकांच्या, तो खुलासा शेवटी आमच्या नगरसेवकांचं मत आहे ना, त्या नगरसेवकांना विचारलेलं आहे, यांना काय खुलासा मागितलेला नव्हता किंवा संग्राम जगतापला खुलासा मागितलेला नाही, नगरसेवकांना मागितलं, नगरसेवकांनी त्यांना जे वाटलं तो नगरसेवकांनी खुलासा दिलेला आहे. ती काय यांची काय ISO यांच्याकडे प्रमाणपत्र नाही की यांच्याकडून सगळे खुलासे किंवा कुठलंही उत्तर द्यायचं म्हटलं का उपनेत्याकडून, या शिवसेनेच्या उपनेत्याकडून ते घ्यायचं आहे आणि मग तो पुढे जायचं आहे, ते काय कुठली काय परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी बाकीच्या पक्षाचा कोण सल्ला काय द्यायची काय आवश्यकता नाही. त्यांनी राष्ट्रवादीबद्दल आता काय काय त्यांच्या पक्षाकडे आतापर्यंत काय काय दिलेत, खुलासे दिलेत, काय काय मागण्या केल्यात, हे म्हणजे कधी आम्हाला विचारायचं किंवा आम्हाला त्यात हस्तक्षेप करायचं काही कारण नाही. पण त्यांना दरवेळेला राष्ट्रवादीच्या बद्दल राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय, राष्ट्रवादीचं कोण येतंय, कोण जातंय, कोण कशा पद्धतीने काय त्याच्यामध्ये कोण काम करतंय, कोण पक्षात काय बदल होतात, याची बारकाईने त्यांना म्हणजे सातत्याने माहिती घ्यायची किंवा ते लक्ष ठेवायची काही सातत्याने त्यांची काही आवश्यकता नाही आहे. म्हणजे आमच्या पक्षामध्ये देखील काय चाललं असेल, उत्तर काय द्यायचं ते नगरसेवक ठरवतील ना, त्यांनी काय त्याच्यामध्ये फार म्हणजे विचार करण्याची आवश्यकता नाही किंवा त्यांनी त्याच्यामध्ये उत्तर द्यायची भानगडीत पडायची आवश्यकता नाही. आता पैशाचा आरोपच त्यांना समजत नाही की ते नेमकं म्हणजे कोणावर करतात, त्यांनी स्वतःचं घर तपासलं पाहिजे. मतदान झालं असतं तर त्यांना समजलं असतं तुमची शिवसेनेची काय कॅपॅसिटी, तुमचे लोक किती तुमच्याबरोबर होते हे तुम्हाला मतदान झालं असतं समजलं. पण त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःची परिस्थिती कळाली म्हणून तुम्ही काहीतरी कारण निमित्त करून बाहेर निघून गेले, सभागृहातून बाहेर निघून गेले तुमचे लोक. अहो मी दिलेलंच नाही, माझं पत्र नाहीच ना की संग्राम जगताप म्हणतो मला त्रास दिला.
मग त्यांनी सांगितलं पुढे तुम्ही राजीनामा देऊन टाका म्हणे विधानसभेत विधान परिषद.
मग आमचा संबंध आहे ना, ज्यांनी खुलासा दिला त्यांनी बोललं, त्याच्याबद्दल बोललं पाहिजे ना. ते काय होतंय, रात्रंदिवस झोपता उठता बसता ते सगळं संग्राम जगताप संग्राम जगतापच दिसतो, त्याच्यामुळे ते औरंगाबादपर्यंत जावं लागलं. हरकत नाही, आहे लांब नाही अजून काही गोष्टी जवळच आहे. कार्यकर्त्यांना मारहाण करा, ह्या कार्यकर्त्यांना म्हणजे हे सगळ्या ह्या मंडळींनी सगळं घडून आणलं, म्हणजे मारहाण झाली पाहिजे. म्हणजे सातत्याने हा विषय म्हणजे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इकडून आणा तिकडून आणा, शिवसेनेच्या किती कार्यकर्त्यांना अटक झाली किंवा काय झालं, कोर्टात जाऊन ते स्वतःहून हजर व्हायचे आणि त्यांना जामीन मिळायचा. आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते महिना महिनाभर तिथं आतमध्ये त्यांना बसावं लागलं, त्यांना पोलिसांच्या वतीनं मारहाण केली. आजही त्या गोष्टींना निवडणुकीच्या काळात देखील आलं त्यांना त्याच्यामध्ये सामोरं जावं लागलं, स्वतः म्हणजे नगरसेवकांना देखील सामोरं जावं लागलं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी घडून आणलेल्या आहेत प्लॅनिंग करून. त्यामुळे त्यांना तो अधिकार नाही की तुम्ही त्यांच्याबाबत काही बोलण्याचा. तुम्ही किती वेळ त्यांच्यावर काय काय आरोप केलेत घाणघाण, हे नगरकरांना माहिती आहे. स्वर्गवासी गिरोज मामांवरती किती आरोप केले, काय काय केले हे तुम्हाला नगरकरांना माहिती आहे. म्हणजे कुठल्या खालच्या थरावर जाऊन त्या व्यक्तीवरती आरोप केले. सगळ्याच मंत्र्यांचा आहे, एक नाही. इथं म्हणजे विधान परिषद लागली का 5-5 मंत्री, 4-4 मंत्री इथं असतात, महानगरपालिका लागली का परत 4-4 5-5 मंत्री इथं असतात. म्हणजे एखादं छोटं चांगल्या विकासाच्या कामाला कधी कुठला मंत्री आला नाही की इथं विकासाचा एखादा प्रकल्प उभा राहिला पाहिजे. आज उद्योगमंत्री तुमचा, इथं तुमचा उद्योगमंत्री किती वेळा तुम्ही आणण्याकरता प्रयत्न केले, काय अरुण फिरोदियांना तुम्ही घेऊन नाही आले की इथं या, आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ, या ना तुम्ही घेऊन अरुण फिरोदियांना, तुमच्या उद्योगमंत्री तुमचा आहे, तुम्ही घेऊन आले पाहिजे. आज परिवहन खातं तुमच्याकडे आहे, city बस बंद पडली, तुम्ही का चालू नाही केली? परिवहन खातं तुमच्याकडे, तुम्ही लगेच ऑर्डर आणायला पाहिजे परिवहन खात्याकडून की ही ऑर्डर इथे ST bus लगेच आमची इथे 10 ST उभा करा आणि city बस आमच्या शहरात चालू करा, आमचा महापौर आहे शहरात. केला का एकदा तरी परिवहन मंत्री आला का तुमचा? ह्या मंत्र्यांचा फायदा नगरकरांकरता नाहीये, फक्त shivsena म्हणून तुमच्या संघटनेला तुमचा फायदा गैरफायदा तुम्ही करून घेतला. नगरच्या ह्या शिवसेनेच्या मंत्र्यांचा एकही टक्का फायदा नगरच्या विकासाकरता, नगरच्या जनतेकरता काही झाला नाही. त्यांचे वैयक्तिक काही खिसे जर खालच्या बॉटमपर्यंत गेले असतील तर माहीत नाही, खिसे खिसे आपले फक्त पंजा जातो आतमध्ये, तो पंजा आता आत बाहेर चालू होता. आता निवडणूक झाल्यानंतर पंजा गडी तुम्ही एक खिशात घालायचे काढायचे तो इथपर्यंत जायचा. हे राजकारणातला पंजा नाही, नाही असं काही नाही.
वर्ष काही फरक नाही.
2 वर्ष.
पाठिंबा काढला तर विश्वास नियमातच नाही ते.
पाठिंबा तुम्ही काढून उपयोग काय होणार?
नाही नाही असं पाठिंबा काढायचा विषय म्हणजे शेवटी शेवटी कामकाज पण तिथं सगळं करता आलं पाहिजे, त्यांना सक्षमपणे तिथं काम करता आलं
कामकाज करणं बी शक्य होत नाही ना त्यांना, कामकाज करणं बी शक्य होत
करायचं नसेल असं तुम्ही साथ असूनही करायचंच नाही त्यांना कामकाज म्हणल्यावर तुम्ही काढल्याने काय फरक पडणार?
पाहिजे ना.
त्यांना करायचंच नसेल तर.
नाही नाही पण हे बघा, शेवटी आज सगळे निर्णय महासभेमध्ये होतात ना.
निर्णय, मुख्य निर्णय जे धोरणात्मक निर्णय.